नमस्कार मित्रांनो, SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. केंद्रप्रमुख भरतीसाठी मित्रांनो आपण एक IMP असा WhatsApp group तयार केलेला आहे. त्या ग्रुपवरती मित्रांनो या व्हिडिओची PDF तसेच मराठी व्याकरण तसेच केंद्रप्रमुख भरतीसाठी जे काही महत्त्वाचं मटेरियल असेल मित्रांनो ते मटेरियल आपण त्या WhatsApp ग्रुपला टाकत असतो. तर WhatsApp ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आपलं टायटल दिसतंय, नाव दिसतंय, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप जॉईन करू शकता. बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण WhatsApp ग्रुपची या ठिकाणी लिंक टाकलेली पाहते, लिंकवर टच करून तुम्ही नक्की WhatsApp group join करा. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न मित्रांनो, अध्यापन ही एक टिंबटिंब केंद्रीय प्रक्रिया आहे. काय प्रश्न आहे? अध्यापन ही एक टिंबटिंब केंद्रीय प्रक्रिया आहे. चला द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. बरोबर आहे सगळ्यांचं मित्रांनो. अध्यापन मित्रांनो काय पाहिजे, एक द्विकेंद्री प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे बघा, विद्यार्थ्याच्या अध्ययनाला मार्गदर्शक आणि पूरक ठरतील अशा सर्व कृतीचा समावेश कशामध्ये होतो? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड अध्यापनामध्ये होतो. पाहिला बघा, भाषा विचारामध्ये सत्य, प्रेम, सौंदर्य, मांगल्य, आनंद, दुःख अशा कितीतरी टिंबटिंब संकल्पना आहेत. तर कितीतरी आणि कोणत्या संकल्पना आहेत मित्रांनो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब अमूर्त. अमूर्त याचं योग्य उत्तर होईल. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, अगोदर विशेष स्वरूपाचं उदाहरण सांगून त्यानंतर त्यामागील नियम किंवा सूत्र समजावून सांगणे म्हणजे टिंबटिंब वय. तर मित्रांनो म्हणजे काय बघा, विशेषाकडून सामान्याकडे याचं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवायचं आहे, पहा विशेषाकडून सामान्याकडे. पुढचा प्रश्न मित्रांनो, विशेषाकडून सामान्याकडे या सूत्राचा उपयोग करून अध्यापन करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? तर मित्रांनो याला उद्गामी पद्धत असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक उद्गामी पद्धत असं म्हणतात. पहा मराठी व्याकरणाच्या अध्यापनामध्ये अनेक उदाहरणे देऊन कर्तरी कर्मणी प्रयोग समजावून देणे म्हणजे टिंबटिंब वय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक विशेषाकडून सामान्याकडे याचं योग्य उत्तर होईल. पहा सामान्याकडून विशेषाकडे या सूत्राचा उपयोग करून शिकवण्याच्या अध्यापन पद्धतीला टिंबटिंब असे म्हणतात. तर मित्रांनो काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक ब अवगामी पद्धत असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक ब अवगामी पद्धत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वसामान्य नियम किंवा व्याख्या अगोदर सांगून त्यानंतर त्यांच्या पुष्टीसाठी विविध उदाहरणे सांगणे म्हणजे टिंबटिंब वय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सामान्याकडून विशेषाकडे याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ. पुढचा प्रश्न मित्रांनो, अध्यापनादरम्यान अध्यापन आशयाचं चित्र विद्यार्थ्याच्या डोळ्यासमोर उभं करून त्यानंतर त्यातील तपशिलाकडे वळणे म्हणजे टिंबटिंब वय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क पूर्णाकडून अंशाकडे. लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक क पूर्णाकडून अंशाकडे. प्रश्न क्रमांक 53 बघा, कविता शिकवित असताना सर्वप्रथम संपूर्ण कविता विद्यार्थ्यांना वाचून दाखवून त्यानंतर कवितेमधील ओळी शब्द याचे सादरीकरण करणे म्हणजे टिंबटिंब वय.
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, पूर्णाकडून अंशाकडे याचं योग्य उत्तर होईल. पहा, अंशाकडून पूर्णाकडे या अध्यापन सूत्राचा उपयोग करण्यासाठी विद्यार्थ्याची टिंबटिंब विकसित होणं आवश्यक असतं. तर बघा, तर्कशक्ती याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, पर्यावरण विषयामधील परिसंस्था समजावून सांगत असताना प्रथम परिसंस्थेमधील सर्व घटकाची नावे सांगून त्यानंतर त्यामधील प्रत्येक घटकाची ओळख करून देणे म्हणजे टिंबटिंब होय. तर म्हणजे मित्रांनो, अंशाकडून पूर्णाकडे याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड, अंशाकडून पूर्णाकडे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ज्ञानप्राप्तीचं अनुभवजन्य आणि असे दोन मार्ग उपलब्ध असतात. तर बघा, तर्कशुद्ध, ऑप्शन क्रमांक तर्कशुद्ध. पुढचा प्रश्न मित्रांनो, पूर्णाकडून अंशाकडे हे अध्यापन सूत्र कोणत्या मानसशास्त्रावर आधारित आहे? तर कोणत्या बोधात्मक, ऑप्शन क्रमांक क, बोधात्मक मानसशास्त्रावर आधारित आहे. पहा, बालवयामधील ज्ञानप्राप्ती ही टिंबटिंबवरती अवलंबून असते. तर मित्रांनो, अनुभवावरती याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. तार्किक विचारशक्तीचा संबंध बालकाच्या टिंबटिंब अंगाशी असतो. तर बौद्धिक अंगाशी असतो, ऑप्शन क्रमांक ब, बौद्धिक. कविता शिकवित असताना त्यातील भावविश्व आधी उलगडून त्यानंतर त्या कवितेमध्ये अंतर्भूत असलेला विचार मांडणे म्हणजे टिंबटिंबकडून टिंबटिंबकडे जाणे होय. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक मानसशास्त्रीय दृष्टिकोनामधून तार्किक दृष्टिकोनाकडे जाणे. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षकाकडून विद्यार्थ्यांकडे जाणारा शाब्दिक माहितीचा ओघ म्हणजे टिंबटिंब होय. तर व्याख्यान मित्रांनो, ऑप्शन क्रमांक व्याख्यान. व्याख्यान ही टिंबटिंबतर्फे आंतरक्रियेवर भर देणारी अध्यापन पद्धती आहे. तो ऑप्शन क्रमांक अ एक, एकतर्फी आंतरक्रियेवर भर देणारी अध्यापन पद्धती. पहा, व्याख्यानाच्या परिणामकारकतेसाठी आवश्यक असते. तर काय आवश्यक असतं मित्रांनो? प्रस्तावनेची आवश्यकता असते, ऑप्शन क्रमांक प्रस्तावना. व्याख्यान अध्यापन पद्धतीचा सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे, तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर शिक्षकाचे वक्तृत्व कौशल्य विकसित करणे. बघा, शिक्षकाचं वक्तृत्व कौशल्य विकसित करणे, विद्यार्थ्याला शिकण्यास प्रेरित करणे आणि कमीत कमी वेळामध्ये अधिक माहिती, म्हणजे ऑप्शन क्रमांक ड अ ब क या ठिकाणी योग्य पहा. टिंबटिंब या अध्यापन पद्धती संदर्भामध्ये आळशी माणसाचं ज्ञानप्राप्तीचं साधन अशी टीका केली जाते. तर मित्रांनो व्याख्यान याचं योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक अ व्याख्यान. व्याख्यान अध्यापन पद्धतीचा सर्वात महत्त्वाचा फायदा काय आहे? तर मित्रांनो व्याख्यानामधून चरित्रात्मक भाग स्पष्ट करून सांगता येतो. टिंबटिंब या अध्यापन पद्धतीचं वर्णन कृतीचित्र असं देखील करण्यात येतं. तर दिग्दर्शन मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क. टिंबटिंब या अध्यापन पद्धतीमध्ये एखादी प्रक्रिया किंवा कृती पायरी पायरीने प्रत्यक्षात प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये करून दाखवण्यात येते. तर दिग्दर्शनामध्ये मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क. औपचारिक शिक्षण पद्धतीमध्ये दिग्दर्शन अध्यापन पद्धतीचा वापर प्रामुख्याने कोणत्या विषयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येतो?
तर ऑप्शन क्रमांक क शास्त्र. ऑप्शन क्रमांक ग शास्त्र. चर्चा म्हणजे टिंबटिंब संभाषण होय. तर बघा संचरित. ऑप्शन क्रमांक ब संचरित याचं योग्य उत्तर होईल पहा. चर्चा या प्रकारामध्ये गटातील सदस्य आपल्या कल्पनाच्या मते माहितीची देवाणघेवाण करतात. तर कशाची देवाणघेवाण करतात? सहेतुक. ऑप्शन क्रमांक ब सहेतुक याचे योग्य उत्तर होईल पहा. प्रकल्प अध्यापन पद्धतीचं श्रेय कोणत्या तत्वज्ञानाकडे जातं? तर जॉन डुई. ऑप्शन क्रमांक ब जॉन डुई याचं योग्य उत्तर होईल पहा. प्रकल्प अध्यापन पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांनी केलेल्या कोणत्या अत्यंत महत्त्व असते? बघा कोणत्याला अत्यंत महत्त्व असतं? तर ऑप्शन क्रमांक क कृतीस. ऑप्शन क्रमांक ग कृतीस याचं योग्य उत्तर होईल पहा. टिंबटिंब या अध्यापन पद्धतीमध्ये अध्ययन समस्या निराकरण करता माहिती मिळवणे, प्रयोग करणे, स्थळाला भेटी देणे आणि तज्ज्ञांशी चर्चा करणे आवश्यक असतं. तर मित्रांनो प्रकल्प याचं योग्य उत्तर होईल पहा. ऑप्शन क्रमांक ड प्रकल्प. पुढचा प्रश्न मित्रांनो, विविध प्रकारचे दगड संकलित करणे, मातीचे नमुने संकलित करणे, वर्तमानपत्रातील बातम्या, छायाचित्र, लेख संग्रहित करणे हा कोणत्या प्रकारचा प्रकार आहे? हा कोणत्या प्रकारचा प्रकल्प आहे असा प्रश्न आहे. तर मित्रांनो हा संग्रह याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक संग्रह. प्रकल्प अध्यापन पद्धतीमुळे टिंबटिंब प्रकल्प अध्यापन पद्धतीमध्ये टिंबटिंब. बघा यापैकी सर्वच बाबी साध्य होतात पहा. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनाची सवय लागते, नियोजनबद्ध आणि जबाबदारीचं कार्य करण्याची सवय लागते आणि संबंध भावना विकसित होते. म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. खालीलपैकी अध्यापनाची सर्वात योग्य व्याख्या कोणती आहे? तर बघा विद्यार्थ्याचे अध्ययन आधुनिक आणि सुलभ करणे मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा. ऑप्शन क्रमांक क याचे योग्य उत्तर होईल पहा. टिंबटिंबनुसार अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये विविध कृती आणि उपक्रमांना महत्त्व प्राप्त झालं आहे. तर ऑप्शन क्रमांक ब कार्यवाद. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ब कार्यवाद याचे योग्य उत्तर होईल पहा. लक्षात ठेवा कार्यवाद. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब यांच्या मते कार्यप्रेरणा संबंध मानवी गरजांशी आहे. तर अब्राहम मास्लो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ अब्राहम मास्लो. शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं टिंबटिंब मूल्यमापन करणं आवश्यक आहे. तर बघा सातत्यपूर्ण सर्वकष. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ड सातत्यपूर्ण. आणि 81 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, व्याख्यान पद्धतीची प्रमुख मर्यादा खालीलपैकी कोणती आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक ड बघा, शिक्षकाचे बोलणे एकसुरी असेल तर विद्यार्थ्यांना कंटाळा येतो. मित्रांनो हे काय बघा प्रमुख मर्यादा आहे पहा. खालीलपैकी टिंबटिंब अध्यापन पद्धतीमध्ये ज्ञानाचा वास्तव जगाशी संबंध जोडल्यास जास्तीत जास्त वाव आहे. तर प्रकल्प मित्रांनो ऑप्शन क्रमांक ब प्रकल्प. दिग्दर्शनाचा वापर टिंबटिंबमध्ये केला जातो.
तर मित्रांनो प्रक्रिया आणि कृती दाखवण्यासाठी मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ, प्रक्रिया आणि कृती दाखवण्यासाठी. शुभमच्या शाळेत मुलांच्या मोबाईल वापरावरती लोकांना मतभिन्नता जाणून घ्यायची आहे, त्यासाठी त्यांनी कोणता प्रकल्प करावा? तर सर्वेक्षण, ऑप्शन क्रमांक ब सर्वेक्षण. खालीलपैकी कोणती पद्धती कृतीयुक्त कृतीचित्र म्हणून ओळखली जाते? तर मित्रांनो कोणती बघा ऑप्शन क्रमांक क दिग्दर्शन. कोणती पहा दिग्दर्शन. इतिहासातील बघा विश्वस्तरीय ठरलेल्या साधनाचा अभ्यास आणि उपयोग करणे याला टिंबटिंब असे म्हणतात. याला मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ आधार असं म्हणतात. लक्षात ठेवा आधार. आधार अध्यापन पद्धती ही प्रामुख्याने कोणत्या विषयाशी प्रमुख अध्यापन पद्धती आहे? तो ऑप्शन क्रमांक अ इतिहास मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ. वर्गामध्ये बसून विद्यार्थ्यांना दिलेले सहलीचे काल्पनिक अनुभव म्हणजे कोणती पद्धती होय? तर बघा ऑप्शन क्रमांक ब प्रवास पद्धती. ऑप्शन क्रमांक ब प्रवास पद्धती याचे योग्य उत्तर होईल पहा. टिंबटिंब या अध्यापन पद्धतीमध्ये प्रत्यक्ष प्रवास न करता जगातील वस्तूंच्या प्रवासाचं चित्र उभे केलं जातं. तर ऑप्शन क्रमांक ब प्रवास या अध्यापन पद्धतीमध्ये. चर्चा अध्यापन पद्धती काय प्रश्न आहे पहा. चर्चा अध्यापन पद्धती ही विचाराने टिंबटिंब असणाऱ्या गटासाठी उपयुक्त असते. तर विचाराने परिपक्व असणाऱ्या गटासाठी उपयुक्त असते पहा. चर्चा अध्यापन पद्धतीसाठी वर्गातील विद्यार्थ्यांचे काय करणं आवश्यक असतं? तर दोन गटामध्ये विभाजन करणं याचं योग्य उत्तर होईल पहा. चर्चा अध्यापन पद्धतीमध्ये शिक्षकाची भूमिका कोणती असते? तर मित्रांनो मार्गदर्शकाची असते बघा ऑप्शन क्रमांक अ मार्गदर्शक. नेक्स्ट बघा, खालीलपैकी टिंबटिंब ही शिक्षक केंद्रित अध्यापन पद्धती नाही. तर स्वयं अध्ययन मित्रांनो लक्षात ठेवा स्वयं अध्ययन. खालीलपैकी शिक्षक केंद्रित असणारी अध्यापन पद्धती कोणती आहे? तर व्याख्यान पद्धती मित्रांनो लक्षात ठेवा व्याख्यान पद्धती ऑप्शन क्रमांक क. नेक्स्ट पहा, खालीलपैकी टिंबटिंब ही विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती आहे. तो ऑप्शन क्रमांक क प्रकल्प पद्धती मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक क प्रकल्प पद्धती.
केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी PDF घेऊन आलेलो आहे पहा. या PDFमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या PDFला रिव्हिजन मारू शकता. फक्त 399 रुपयाला ह्या PDF असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या PDF नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्ताच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा.
399 रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. पहा बघा, हा जो काही नंबर दिसतोय 9325230840 किंवा हा जो काही QR code आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या PDF पाठवून देईल. पहा बरोबर, व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा 399 रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या PDF मी देऊन टाकणार आहे. पहा बघा, तुम्हाला काय करायचं आहे, 9325230840 या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही QR आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो. 399 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास, बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण PDF बनवल्यात. पहा PDF एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत. पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF आपण लॉन्च केले आहेत. पहा सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केले आहेत. पहा तुम्हाला 100% याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल. पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या PDF launch केले आहेत. पहा लवकर घ्या, ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका.
मध्ये सर्वत्र ज्ञानाचे टिंबटिंब संक्रमण हे अध्यापनाचं स्वरूप होतं. तर मित्रांनो तोंडी, ऑप्शन क्रमांक बी तोंडी. जॉन डुई यांनी कोणत्या शिक्षणावर भर दिला? जॉन डुई तर कृतीयुक्त, ऑप्शन क्रमांक अ कृतीयुक्त शिक्षणावर भर दिला. पहा कृतीयुक्त अध्यापन पद्धतीमध्ये वाचन, लेखन, शब्दाचा सातत्याने उपयोग करणे, व्याकरणातील उदाहरणे सोडवणे, मूलभूत गणितीय क्रिया करणे यासारख्या कृती करून घेण्यावर भर असतो. हे विधान कसं आहे? तर मित्रांनो हे पूर्णपणे बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक अ पूर्णपणे हे बरोबर आहे. अध्यापन प्रतिमांचं वर्गीकरण एकूण किती गटामध्ये केलं जातं? तर मित्रांनो 4 गटामध्ये केलं जातं. पहा ऑप्शन क्रमांक क 4 गटामध्ये याचं योग्य उत्तर होईल. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, अध्यापनाचं प्रतिमान म्हणजे अध्ययनाच्या वातावरणाचं वर्गीकरण होय. ही अध्यापन प्रतिमांची व्याख्या टिंबटिंब यांनी मांडली. तर ऑप्शन क्रमांक ब्रूस जॉईस, लक्षात ठेवा ब्रूस जॉईस याचं योग्य उत्तर होईल. अध्यापन प्रतिमानाचं प्रमुख घटक कोणते आहेत? तर 5 मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक. अध्यापन प्रतिमानातील मूलभूत घटकांचा अचूक पर्याय कोणता आहे? तर मित्रांनो उद्देश बिंदू, त्याच्यानंतर संरचना, सामाजिक प्रणाली आणि प्रतिक्रियेचे तत्व, सहाय्यभूत प्रणाली. ऑप्शन क्रमांक अ याचे योग्य उत्तर होईल. ऑप्शन क्रमांक अ.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भूमिका पालन अध्यापन प्रतिमान हे टिंबटिंब गटातील प्रतिमान आहे. तो ऑप्शन क्रमांक ड सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान. ऑप्शन क्रमांक ड सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान. भूमिका पालन अध्यापन प्रतिमान टिंबटिंब यांनी विकसित केलं आहे. तर कुणी विकसित केलं आहे? तर बघा जॉर्ज शेफल आणि पुनी शेफल, लक्षात ठेवा, जॉर्ज शेफल आणि पुनी बघा या ठिकाणी पुनी शेफल यांनी. प्रश्न प्रशिक्षण अध्यापन प्रतिमांचं टिंबटिंब हे उद्दाते आहेत. तर रिचर्ड सचलमन याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा, रिचर्ड सचमन. खालीलपैकी टिंबटिंब या अध्यापन प्रतिमानाचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये बौद्धिक शिस्त आणणे आणि कौशल्य विकसित करणं होय. तर मित्रांनो पृच्छा प्रशिक्षण याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, न्याय तत्वशास्त्रीय अध्यापन प्रतिमान कोणी शोधून काढलं? तर मित्रांनो ऑलिव्हर या ठिकाणी शब्द आहे बघा, ऑलिव्हर आणि शेव्हर, ऑलिव्हर आणि शेव्हर याचं योग्य उत्तर आहे पहा. न्यायतत्वशास्त्रीय अध्यापन प्रतिमान हे कोणत्या गटातील प्रतिमान आहे? तर सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान, ऑप्शन क्रमांक ड. सर्जनशीलता विकास अध्यापन प्रतिमान टिंबटिंब गटातील प्रतिमान आहे. तर माहिती प्रक्रियाकरण प्रतिमान याचे योग्य उत्तर आहे पहा, माहिती प्रक्रियाकरण प्रतिमान. पुढचा प्रश्न मित्रांनो, भूमिका पालन अध्यापन प्रतिमानांचा प्रमुख उद्देश म्हणजे? तर संबंधित भूमिकेमध्ये जाऊन विचार जाणून घेणे, ऑप्शन क्रमांक अ याचे योग्य उत्तर होईल पहा. पृच्छा प्रशिक्षण अध्यापन प्रतिमामध्ये शोधण्याचा प्रयत्न केला जातो. काय शोधण्याचा प्रयत्न केला जातो? तर ऑप्शन क्रमांक ब कार्य कारण सहसंबंध याचे योग्य उत्तर होईल पहा. सर्जनशीलता अध्यापन प्रतिमान टिंबटिंब यांनी विकसित केलं. तर ऑप्शन क्रमांक क बिल गार्डन या ठिकाणी शब्द आहे बघा, बिल गार्डन. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, अध्ययनकर्त्याच्या वर्तनाला आकार देणे हा कोणत्या प्रतिमानांचा प्रमुख उद्देश आहे? तर वर्तन परिवर्तन या ठिकाणी शब्द आहे, वर्तन परिवर्तन शब्द आहे पहा. खालीलपैकी टिंबटिंब हे अध्यापन प्रतिमानांचं वैशिष्ट्य आहे. तर बघा अध्यापन प्रतिमानांचं संशोधनामधून विकसित झाले आहेत. अध्यापन प्रतिमानांचा वापर करताना सहाय्यक प्रणालींची आवश्यकता असते आणि अध्यापन प्रतिमानामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांची भूमिका स्पष्ट असते. म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे पहा. टिंबटिंब यांनी अध्यापन प्रतिमानांचं उद्दिष्टानुसार चार प्रकारामध्ये वर्गीकरण केलं आहे. तर ब्रुस जॉईस आणि मार्शा will याचं योग्य उत्तर होईल पहा, मार्शा will. अध्यापन प्रतिमानांचा वापर करताना कार्यरचना कशी असावी, कोणकोणत्या साधनांची जुळवाजुळव करावी या संबंधित विचार म्हणजे टिंबटिंब होय.
तर मित्रांनो सहाय्यभूत प्रणाली याचं योग्य उत्तर होईल. आणि पुढचा प्रश्न आहे बघा, अध्यापन प्रतिमानांसाठी कोणती साधने तंत्र पद्धती वापरायची आहे त्यावर येणारं नियोजन म्हणजे टिंबटिंब होय. तर संरचना मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. 120 पैकी किती प्रश्न आले हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. अध्यापन प्रतिमानांमध्ये विद्यार्थ्याच्या ज्ञान रचनेशी संबंधित टिंबटिंब बाबींचा विकास केला जातो. कोणत्या बाबीचा विकास केला जातो याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. चुकलं तर चुकू द्या, मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, परंतु उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, PDF घ्यायलाच लागते. पहा आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. 9325230840 हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही 399 रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये PDF पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी PDF बनवलेली. पहा कारण की पहा आता वेळ कमी, बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या PDF आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही या PDF read करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही PDF घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आता PDF घेतली तर तुम्ही 2-3 वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा 399 रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा QR scan करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल.